नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती 2022 नुकतीच गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे, निवड यादी प्रसिद्ध झाली आहे. विदाऊट इंटरव्ह्यू ज्या विद्यार्थ्यांनी प्रेफरन्स लॉक केले होते त्या विद्यार्थ्यांची लिस्ट आली आहे. जवळपास 16,000 प्लस विद्यार्थ्यांची ही यादी अपेक्षित होती, पण त्यापैकी 11 ते 12 हजारापर्यंतच विद्यार्थ्यांची नावं निवड यादीत आली. उरलेल्या जागा संदर्भात काय निकाल लावला आहे किंवा काय निकष असणार आहे त्याबद्दल विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर एखादा विद्यार्थी माझ्या कॅटेगरीचा ओपनमध्ये जास्त मार्क हवा होता, तो जास्त मार्क त्याला ओपनमध्ये का गेला नाही, तो जर गेला असता तर मला संधी मिळाली असती, सो का गेला नाही तो एक प्रश्न आहे. त्याचबरोबर माझी निवड ओपनमधून व्हायला हवी होती, पण मी ओपनमधून न जाता माझ्या कॅटेगरीमधूनच झालेली आहे. समांतर आरक्षणाचा विचार केला तर OBC जनरलला जास्त मार्क असेल तर ओपन जनरलमध्ये जे सिलेक्शन होतं, OBC महिलाला जास्त मार्क असेल तर ओपन महिला जाते, किंवा त्या तत्सम कॅटेगरीच्या महिला तत्सम कॅटेगरी जनरलचे विद्यार्थी ओपन फिमेल ओपन जनरलमध्ये जातात. पण आत्ताचे रिझल्ट जर काही बघितले तर त्यामध्ये असं घडलेलं नाही. असं का घडलंय? ते जर घडलं असतं तर कदाचित काही विद्यार्थ्यांना अजून संधी मिळाली असती, असे काही मुलांचे प्रश्न आहे. सो त्या मुलांच्या प्रश्नांचे उत्तर देण्यापेक्षा एक व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेतला आहे. ओपनचा कट ऑफपेक्षा जास्त मार्क आहे माझी, तरी पण निवड माझी झाली नाही. एखादा कॅन्डिडेट की ओपनचा कट ऑफ 132 लागलेला आहे, 131 लागला आहे, पण मला मार्क तर 134, 130 आहे, सॉरी 138 आहे, 142 आहे, तरी माझं सिलेक्शन का नाही आहे? असे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, त्याचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. मला जास्त मार्क आहेत पण माझी निवड नाही आहे, म्हणजे माझ्या कॅटेगरीमध्ये मी जर बघितलं किंवा ओव्हरऑल जो कट ऑफ लागला तो बघितला तर माझे मार्क जास्त तरी माझा कट ऑफ नाही. आता काही विद्यार्थ्यांनी हे पण लक्षात घ्या, मी बोलतोय हे तिन्ही मुद्दे चारही मुद्दे याच्यावरच बोलतोय की तुमचे गट पण तोच आहे, तुमचा विषय पण तोच आहे, तुमचे टेटचे मार्क हे सगळं पकडून तुमच्याशी बोलतोय, तुमचा प्राधान्यक्रमानुसारच बोलतो मी. सो ते लक्षात घेऊनच तुमच्याशी बोलतोय. असं होणार नाही की मॅथमॅटिक्सचा विषय, मॅथमॅटिक्सचा सब्जेक्ट आहे, हिस्ट्री करतो, कम्पेअर करतो, असं नाही. एकच कॅटेगरी सगळी एकच कन्सिडर करून हे सगळे प्रश्न मुलांना विचारताय किंवा मुलांशी मी बोलतोय आता. सो याच्याबद्दल एक व्हिडिओ, एक एक्झाम्पल मी तुम्हाला शो करतो, त्यावर तुमच्या लक्षात येईल. जसं की हे एक एक्झाम्पल आहे. आता हे एक्झाम्पल मी तुम्हाला शो काय करतो लक्षात घ्या नीट. ह्या एक्झाम्पल मी दाखवतो तुम्हाला, जो प्रश्न मुलांचा आहे तो प्रश्न मी तुम्हाला शो करतोय पहिले. आता हा प्रश्न आहे बघा पवित्र टीचरचा, Pavitra teachers recruitment without interview TET 2022 management. कुणाचा प्रश्न आहे हा प्रश्न बघा, education officer primary Ratnagiri. Page number तुम्ही जर ओपन केलं हे ऑल मराठी वॅकन्सीसाठी आहे, 1 2 3 नंबरचं पेज आहे. तुम्ही इथे पण बघू शकता पेज नंबर काय, 1 नंबरचं पेज आहे. आणि मॅनेजमेंट आहे रत्नागिरीचं, एज्युकेशन लेवल आहे प्रायमरी, मीडियम मराठी आहे, बरोबर. आता यामध्ये बघूया आपण काय मला सांगायचं की मुलांचे प्रश्न काय आहेत. बघा थोडक्यात तुमच्यासमोर मी येल्लो कलरने दाखवलेलं आहे, तुम्ही एकदा जस्ट गो थ्रू करा, त्यामध्ये दाखवतो तुम्हाला. ओपन जनरलचा हा कट ऑफ आहे बघा. ओपन जनरलचा जागा किती आहे 251, भरल्या किती 241, म्हणजे 10 जागा इथे भरल्या गेलेल्याच नाही आहे. मग ह्या 10 जागा गेल्या कुठे? 10 जागेसाठी विद्यार्थी भेटले नाही की काय झालं नेमकं? सो तो एक आढावा तुम्हाला घ्यायचा आहे किंवा तो तुम्हाला याच्यातनं समजून घ्यायचा आहे. आणि कट ऑफ लागला 115चा, बघा 115चा ओपन जनरलचा कट ऑफ आहे. आता जनरल फिमेल म्हणजेच ओपन फिमेलचा कट ऑफ, वुमन रिझर्वेशन म्हणूया किंवा फिमेल म्हणूया, त्यांचा कट ऑफ किती लागला, एक 228 जागा 228 भरल्या गेलाय, 114चा कट ऑफ याच्या खालोखाली. आता हे दोन्ही कट ऑफ लक्षात घ्या, 115 114चे कट ऑफ आहे. आता इथे कोण कोण येऊ शकतं बरं, ह्या दोन पदांवरती कोण कोण येऊ शकतं, कोणत्याही कॅटेगरीचा ह्या दोन पदांवरती कोण येऊ शकतं. हे पहिलं पद आहे सपोज, हे दुसरं पद आहे, तर पहिल्या पदावरती कॅटेगरीमधले जनरलचे विद्यार्थी येऊ शकतात आणि दुसरं जे पद आहे त्यामध्ये कॅटेगरीमधले सर्व फिमेल या ठिकाणी जाऊ शकतात, त्यांना जर जास्त मार्क असेल तर, म्हणजे ह्या कट ऑफपेक्षा किंवा याच्यापेक्षा जास्त मार्क ते इथे जायलाच पाहिजे. 114पेक्षा जास्त मार्क जायला पाहिजे, 115पेक्षा जास्त मार्क ओपन जनरलमध्ये जायला पाहिजे. पण असं घडलंय का, तुम्हाला मी दाखवतो काय घडलंय बघा, इथे लक्षात घ्या. आता मी थोडंसं खाली घेतो तुम्हाला, 27 नंबर आहे, 27 नंबरचा जो कॅन्डिडेट आहे तो कॅन्डिडेट कोणता आहे, तर तो आहे OBCचा, OBC म्हणजेच जनरलचा आहे, OBC जनरलचा कॅन्डिडेट आहे. 43 जागा आहे, भरल्या गेल्या फक्त 35, म्हणजे इथे सुद्धा जर बघितल्या तर 7 आणि 3 8, 8 जागा इथे भरल्या गेलेल्या नाही. बाकी ठिकाणी पण असंच आहे बघा, 11 7 66 66 73 72 आहे, 22 0 आहे, 11 7 आहे. हे का हे सगळे तेवढे, त्यामुळे तर जागा कमी भरल्या गेल्या, 11,000 12,000 भरल्या गेल्या, 4,000 जागा भरल्याच नाही गेल्या. लक्षात घ्या, 8 जागा इथे भरल्या नाही गेल्या. आता याला मार्क बघा कोण आहे, OBC general आहे, मार्क किती आहे 116 आणि ओपन जनरलला मार्क किती आहे, ओपन जनरलचे मार्क आहे 115. मग आता याला जास्त मार्क असून सुद्धा हा वरती गेला नाही. आता काय, हा जर वरती गेला असता तर इथे एक जागा व्हॅकंट झाली असती, याच्या पाठीमागचा जो विद्यार्थी कदाचित 110, 119, 100, 109, 108 हा विद्यार्थी इथे काय झाला असता, इन झाला असता. पण हा विद्यार्थी वर गेलाच नाही. 115 ओपन जनरलचा कट ऑफ होता, इथे हा विद्यार्थी गेलाच नाही. आता का गेला नाही त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो, फक्त प्रश्न लक्षात घ्या, हा गेला नाही त्यामुळे एक जागा इथे राहून गेलेली आहे. अजून मी थोडंसं खाली तुम्हाला घेऊन जातो, अजून एक कट ऑफ तुमच्या लक्षात आणून देतो मी यामध्येच. आता इथे बघा, <clears throat> हे SBCचे रिझल्ट आहे, हे आहेत SBCचे रिझल्ट. SBC general आहे बघा, SBC general आहे, SBC general जागा किती आहे 3, भरल्या 3, मार्क किती 119. ओपन जनरलचा कट ऑफ किती आहे, ओपन जनरलचा कट ऑफ जर आपण बघितला, ओपन जनरलचा कट ऑफ तो आहे 115 आणि याला मार्क 119 आहे, हा पण वरती गेला का नाही. दुसरं SBC woman reservation बघा, SBCचं वुमन रिझर्वेशनच्या जागा 3 3 भरल्या, 120 मार्क आहे. आता ओपन फिमेलचा जर कट ऑफ बघितला तर ओपन फिमेलचा कट ऑफ आहे 114, याला आहे 120, हे वरती का गेलं नाही हा प्रश्न आहे. त्यानंतर खाली अजून या बघा, NTCचे जनरल आहे बघा, NTC general 7 जागा 5 भरल्या, इथे पण 2 नाही भरल्या, 128 मार्क आहे. ओपन जनरलचा कट ऑफ किती आहे 115 आहे, 115 आहे, हा 128 मार्क घेतोय. त्यानंतर NTC woman 6 जागा भरल्या गेल्या, 120 मार्क आहे. NTC woman, NTC open फिमेलचं 114च cut off आहे, तरी पण हा वरती गेला आहे का? नाही गेला आहे. अजून काही एक्झाम्पल मी तुम्हाला शो करतो. बघा इथे खाली एक्झाम्पल आहे, NTDचा एक्झाम्पल आहे. NTD general category आहे NTDची, त्याला 12 पैकी 11 भरल्या, 119 मार्क आहे. ओपन जनरलचा 115च आहे, हा सुद्धा विद्यार्थी वरती गेला नाहीये. आता हे एक्झाम्पल म्हणून काही एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतोय, असे अजून बरेच एक्झाम्पल तुम्हाला बघायला मिळतील. अजून एक दाखवायचं तर रयतची यादी बघूया. रयतच्या यादीमध्ये पेज नंबर 1 and 2 तुम्ही जा. रयतच्या यादीमध्ये पेज नंबर 1 and 2 मध्ये गेला तर तुम्हाला इथे कट ऑफ दिसेल बघा. ओपन जनरलचा कट ऑफ तुम्ही लक्षात घ्या. ओपन जनरलचा कट ऑफ इथे जर बघितला तर तो 115 जागा, 103 भरल्या, 12 जागा इथे भरल्याच नाहीये, 131चा कट ऑफ आहे. ओपन फिमेलचा कट ऑफ 132चा आहे, म्हणजे ओपन फिमेलचा जास्त लागला आहे. ओके ठीक आहे, फिमेल तिकडे गेली नाही, मान्य आहे, नाही जाऊ शकत, त्याच्यापेक्षा खाली असं जाईल, पण आता गेली नाही. आता खाली तुम्हाला मी रिझल्ट दाखवतोय बघा, कम्पेअर करूया आपण. 131 132 असा ओपन जनरल आणि फिमेलचा कट ऑफ आहे. आता यामध्ये एक रिझल्ट तुम्हाला दाखवतो 138. बघा ही आहे NTD woman आहे, NTD woman आहे, 138 मार्क आहे. ओपन फिमेलचा कट ऑफ हा 132 आहे, मग 138 विद्यार्थिनीवरती जायला पाहिजे होते, पण ती गेली का? नाही. त्यामुळे इथे एक जागा अजून भेटली असती किंवा अजून जास्त जागा भेटल्या असता इथे NTDला, पण ते झालं नाहीये. मग असं का घडलंय या सगळ्यांचं उत्तर मी तुम्हाला देतोय. कोर्टाचा एक निकाल तुमच्यासमोर दाखवतो मी, तो निकाल तुम्ही लक्षात घ्या, त्यावरून तुमच्या लक्षात मला काय म्हणायचं बघा. <clears throat> कोर्टाचा एक निकाल असं सांगतो, जास्त मार्क असूनही ओपनमध्ये निवड का झाली नाही. आता सगळ्यांचं उत्तर मी एकत्र सांगतोय का झालं नाही, कोर्टाचा निकाल काय सांगतो बघा. कारण ज्या उमेदवारांनी TET CTET, आता तुम्ही TET CTET दिली असेल, काही विद्यार्थ्यांनी TET पण दिली आहे, तो पण संदर्भ तुम्ही लक्षात घ्या. TET CTET किंवा TET पण घ्या, TET पण तुम्ही कॅटेगरीनुसार घेतले. आता TET आणि CTETला तुम्हाला काय होतं, तुम्हाला कंपल्सरी काय होतं, क्वालिफाईंग होतं. क्वालिफाईंग, त्या क्वालिफाईंगचं तुम्हाला क्वालिफाईंग व्हायचं होतं. दुसरं क्वालिफाईंगला तुम्हाला काय होतं, ओपनसाठी वेगळं होतं, कॅटेगरीसाठी वेगळे निकष होते. त्यात दुसरं होतं एज, एजचा निकष आहे. जर तुम्ही कॅटेगरीमधून TET TET CTET TET CTET pass झाला असाल आणि कॅटेगरीमधूनच तुम्ही त्याचा काय म्हणूया फायदा करून घेतला असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा 39 वर्षाचा विद्यार्थी, 39 वर्षाचा तो विद्यार्थी जर 39 विद्यार्थी म्हणजे त्याने घेतला कॅटेगरीचं आरक्षण घेतलं किंवा फायदा घेतला, वयाच्या बाबतीत पण कॅटेगरीचा फायदा घेतला, मग अशा वयाच्या बाबतीत पण आणि क्वालिफाईंग होण्याच्या निकषामध्ये पण त्यांनी कॅटेगरीचा जर फायदा घेतला असेल तर त्याचा विचार ओपनसाठी केला जाणार नाही, असं कोर्टाने इथे म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे ओपनच्या जागांसाठी अपात्र ठरवण्यात आले. भले त्याला जास्त मार्क असू द्या, ओपन पेक्षा जास्त मार्क असले तरी त्याला वरती ओढलं गेलं नाही. का? कारण त्याचं वय आणि त्याचं क्वालिफाईंगचा निकष हा कॅटेगरीनुसार असल्यामुळे ओपनमध्ये तो काउंट केला जात नाही, काउंट केला जात नाही, गणला जात नाही, म्हणून तो गेला कॅटेगरीमधून. असे उमेदवार कॅटेगरीमधूनच पास आहेत, ते केवळ त्यांच्या आरक्षित प्रवर्गासाठीच पात्र आहे, भले मार्क जास्त असेल तरी पण.
सबब बऱ्याच उमेदवारांना चांगले गुण असताना देखील त्यांची खालच्या क्रमांकाच्या प्रेफरन्सनुसार निवड झाली आहे आणि काही उमेदवार यातून बाहेर पण पडले. म्हणजे काहींचे प्रेफरन्स बघितले तर माझा प्रेफरन्स एवढे जास्त मार्क की मला पहिल्या प्रेफरन्स द्यायला पाहिजे होतं पण दिलं नाही आहे, खालच्या प्रेफरन्समध्ये दिलं, कारण तिथे तुम्ही ओपनसाठी जाऊ शकत नव्हते, ओपनची जागा असतील तर तुम्हाला मिळू शकत नव्हत्या, कॅटेगरीची जागा तुम्हाला मिळालेल्या आहे. सो याचा लमसम अर्थ असा आहे, तुम्ही जर कॅटेगरीचा फायदा घेऊन कॅटेगरीचे निकष लावून TET CTET pass झाला असाल किंवा TET संदर्भात ते निकष तुम्ही जर कॅटेगरीचे लावले असेल तुमच्या स्वतःच्या सिलेक्शनसाठी तर, आणि ओपनचे निकषमध्ये तुम्ही बसत नसाल, फॉर एक्झाम्पल ओपनचं वय 38 आहे पण तुम्ही 38चा निकष पार करत नाही, ओपनसाठी तुम्हाला क्वालिफाईंग मार्क्स जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही निकष पार पाडत नाही, त्यापेक्षा कमी मार्क पडत असेल तर तुम्ही ओपनमधून जाऊ शकत नाही. असा याचा सरळ सरळ अर्थ आहे. सो अर्थ नीट लक्षात घ्या. बाकी मात्र ही एक्झाम प्रॉपर काय म्हणूया, तिची प्रोसेस एकदम प्रॉपर झालेली आहे, त्यात कुणाचाही हस्तक्षेप नाही आहे, कॉम्प्युटराईज सगळं चाललेलं आहे. माननीय आयुक्त साहेब सूरज मांढरे सर वेळोवेळी आपल्याला बुलेटिनच्या माध्यमातून अपडेट देत असतात. सो हे प्रॉपरच आहे, फक्त तुम्ही गोंधळ घालू नका. तुमच्या बाबतीत हे का घडलं थोडं समजून घेतलं तर लक्षात येईल तुम्हाला का असं घडलेलं आहे. बाकी एकदम प्रॉपर प्रोसेस चाललेली आहे, इथे काहीही अडथळा नाही, काही घडलेलं नाही, एकदम प्रॉपर चाललं आहे, गैरप्रकार तर अजिबातच नाही. इतकी छान पद्धतीने ही प्रोसेस राबवली जात आहे. सो जे विद्यार्थी सिलेक्ट झाले त्यांचं खूप खूप अभिनंदन. नक्की आम्हाला मेसेजद्वारे कळवा तुम्हाला किती मार्क्स पडले. पुढचा एक व्हिडिओ माझा असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तो व्यवस्थित बघा, त्याच्याबद्दल सुद्धा पोर्टलला त्यांनी अपडेट दिलेली आहे. सो त्यानुसार डॉक्युमेंट रेडी ठेवा. डॉक्युमेंटबद्दल पाठीमागचे व्हिडिओ माझे दिलेले आहेत, एकदम व्यवस्थित बघा. काही अडचण असेल तर नक्की मला मेसेज करा, तुमचा रिझल्ट मात्र नक्की कळवा. माझा नंबर तुम्हाला माहितीच आहे, 9420124444, 9420124444. एकदा मेसेज करा, व्हॉट्सअपचा नंबर आहे. काही शंका असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.